जोरदार पाऊस व वाऱ्याने भातशेतीचे मोठे नुकसान. पालघर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसासोबतच वाऱ्याच्या तीव्र झोतामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. विशेषतः भातशेती मोठ्या प्रमाणात बाधित झाली असून पिके जमिनीवर कोसळून पडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. कापणीला अवघे पंधरा वीस दिवस बाकी असताना अचानक आलेल्या वादळी पावसाने भात वर्तुळाकार स्वरूपात जमिनीवर आडवी पडल्याचे चित्र दिसून येत आहे. अनेक ठिकाणी पीक पाण्यात बुडाल्याने रोपे कुजण्याचा धोका वाढला आहे. काही शेतकरी म्हणाले की, आम्ही दिवसरात्र कष्ट करून उभे केलेले पीक शेवटच्या टप्प्यात असतानाच पावसाने जमीनदोस्त केले. आता उत्पन्न कमी मिळेल, शिवाय मजुरी व कापणीचा खर्च जास्त येणार आहे. शेतकऱ्यांच्या या नुकसानीची तातडीने दखल घेऊन महसूल व कृषी विभागाकडून पंचनामे करून मदत जाहीर करण्याची मागणी होत आहे. अन्यथा शेतकऱ्यांवर कर्जबाजारीपणाचे संकट आणखी गडद होईल, अशी भीती व्यक्त केली जात आहे. दरम्यान हवामान विभागाने पुढील दोन दिवस जोरदार पावसाचा इशारा दिला असून शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली आहे.